पण आपल्याला दाखवायचा कशा उगाच दुसरं बुवा चेक करतात. Just check check best echo echo थोडं आपल्याला काहीच कळत नाही यार. तुम्हाला आवाज जातोय का? झाला. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. अरे इकडं काय किचा एवढं पब्लिक, आई शपथ. बर, हा कार्यक्रम लाईव्ह आहे आणि या कार्यक्रमाचे आयोजक आदरणीय लोगडे माऊली यांनी सांगितलंय, मागे बंधू भरपूर जर उभे आहेत, जर शक्य असेल तर आपण बसून घेतलं तर जरा बरं होईल. आपण आपण सर्वांनी हा आस्वाद घेऊया. तीन तासाचा कार्यक्रम, तुमचं मनोरंजन शंभर टक्के आणि वरती दहा टक्के जी एस टी एकशे दहा टक्के वाढ, हा तुम्हाला शब्द आहे. तर त्याच्यामुळे ज्यांना ज्यांना शक्य त्यांनी बसवून घ्यावं. बाहेर अजून रसिक जण आहेत, आपण सगळ्यांनी गमतीने हा गोपाळ कला करूयात. ए पोरांनो बसा please, I love you all of you please. मागे लय पोर आहेत, चालेल. आले आले बोललं, असा वार करेन तसा वार करेन, असा वार करेन तसा वार करेन. ऋषी बुवा बोलून गेलं. एक छोटासा शेर सगळ्यात आधी, कारण लांबोरे बुवा कोणाचीच उदारी ठेवत नाही. हा, विवेकाची बुद्धी येण्याआधी, विवेकाची बुद्धी येण्यासाठी मुखात अमृताची धार पाहिजे. विवेकाची बुद्धी येण्यासाठी मुखात अमृताची धार पाहिजे. आणि आमच्यावर वार करायला विचारांच्या तलवारीला बुवा पहिली धार पाहिजे, धार पाहिजे, धार पाहिजे. आणि आणि काय म्हणाले, बुवांना म्हणतात गरम करतो का? मेरे को I am already I am hot, actually I am already hot, उसमें और क्या गरम करोगे? म्हणून काय म्हणतो, अरे हॉट आहे म्हणून एवढा काळा काळा झालोय ना, करपून करपून माणूस काळ होतो. मी पहिलाच हॉट आहे. तर अरे आपण कोकणकर आहोत, शिवारात एक तरी साप पाहिजे. साया साया. अरे आपण कोकणकर आहोत, शिवारात एक तरी साप पाहिजे. आणि मला गरम करायला ऋषी बुवा तुमच्या भट्टीत तशी आग पाहिजे. ऋषी बुवा अंडू गांडू समजा आपण को अंडू गांडू समजा. हा, तर म्हणाले वाद्यवृंद साध संगीत सुरात पाहिजे, फुरात पाहिजे. माझ्या वाडवडील गावठी, त्याची लोककला गावठी, आपण शंभर टक्के गावठी, गावठीमध्येच भारी. पण कशी होती ती बघायचं. हा, हे सा रे गम काय विचार काय काय नाही आपल्याला कळत. आणि कदाचित बेसूर असल्यामुळेच कदाचित तुमच्या करता ताईट झालोय. आयोजक म्हणाले एवढं पब्लिक आलं, एवढं केलं, सगळं फुल झालंय, सामने लांबोरे खडा आहे, आहे का ना?
स्वागतम स्वागतम सुस्वागतम.